काजूच्या भाजीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि
नमस्ते, मी भारती. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काजूच्या भाजीची रेसिपी. पण ती रेसिपी बघण्याच्या अगोदर म्हणजे ती म्हणजे काजू म्हणजे आपण म्हणजे रानातून आणलेल्या, त्याच्यानंतर त्या काजू कशा कापायच्या, त्याच्यानंतर त्या काजूचे आतमधून गर कसे काढायचे ते आज आपण बघणार आहोत. तर मग चला तर मग आपण बघूयात कशी करायची काजूची भाजी. म्हणजे त्याच्या अगोदर काय काय प्रोसेस असते ती पहिली बघूया, नंतर मग आपण काजूच्या भाजीची रेसिपी बघूया. या बघा, ह्या आईने आहेत ना आमच्या रानातून काजू आणलेले आहेत. ह्या बघा, आणि आता ह्या कापायला बसलेल्या आहेत. ह्या बघा, ह्या आई काजू कापतायत ना. तर मग ह्या आई काजू कापायच्या अगोदर तुम्ही हाताला काय लावलं ते?
राखाडी लावले.
राखाडी म्हणजे ही आपली चुलीतली धुरी असते ना ती ती आहे ना, जेणेकरून हाताला चीक लागू नये म्हणून ते लावले हाताला.
चुलीतली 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 राखाडी लावली. चीक लागू नये म्हणून.
आणि मग आता ह्या अशा कापून झाल्या की त्याच्यानंतर मग त्या काढणार ना ते काजूचे गर,
हां, काढणार चमच्याने.
चमच्याने काढणार का?
हो, चमच्याने काढाय.
काजूची भाजी खायला लागते चांगली, पण त्याच्या अगोदर त्याची मेहनत भरपूर असते.
हो,
आता हे कापल्यावर त्या काढणार, नंतर मग त्याचा चीक जाण्यासाठी ते पाण्यात ठेवणार की उकडणार लगेच?
पाण्यात ठेवून उकळायच्या.
म्हणजे पहिलं पाण्यात ठेवायच्या ना, आता नंतर ते उकडायच्या, मग चीक निघून जातो ना.
पहिला पाण्यात ठेवायच्या, उकळायच्या, चीक निघून जातो.
आज आमच्याकडे काजूच्या भाजीचा बेत आहे, आपण बघूया त्या काजूच्या भाजीची रेसिपी. आता आईने आहेत ना सगळे काजू कापलेले आहेत, तर त्याच्यातून आहेत ना ते गर काढणार. हे बघा, ते कशाने चमच्याने काढतात ना, कोण म्हणजे चमच्याने म्हणजे कुठल्याही म्हणजे धार असली पाहिजे ना,
हां, चमच्याने. धार अशी पाहिजे, टोकदार.
टोकदार असली पाहिजे, मग ते चांगले येतात.
तुटत नाहीत.
हे बघा, हे अशा प्रकारे हे साल पण अशी निघते ना त्याच्याने.
चालतं.
थोडे काढून झालेले आहेत काजूचे गर, आणि हे एवढे काढायचे अजून वेळ भरपूर लागतो काढायला. झालेले आहेत हे आपले काजूचे गर काढून. अर्धा तास लागलेला आहे काजूचे गर काढण्यासाठी. आता आपण आहे ना ह्याची रेसिपी बनवूया, काजूची भाजी.
हे आपले आता काजू सोललेल्या काजू आहेत ना, त्याचे गर काढलेले, ते मी आता आहे ना चुलीवर उकडण्यासाठी आहे ना घालणार आहेत. म्हणजे ते शिजतील पण आणि त्या काजूचा चीक पण निघून जाईल. त्यासाठी आहे ना मी काजू उकडायला घालणार आहे. काजू उकडण्यासाठी आहे ना मी या मोठ्या टोपात आहे ना काजू घेते आणि त्याच्यामध्ये आहे ना पाणी टाकते उकडण्यासाठी आणि आम्ही चुलीवर ठेवणार आहे. ते आता आहे ना काजू उकडायला ठेवूया आपण. हे काजू आहेत ना चांगल्या उकडल्या ना त्या चांगल्या शिजतील पण आणि त्याचा आहे ना चीक पण निघून जाईल, मग त्या खायला आहेत ना टेस्टी लागतील. आता आपण आहे ना त्या दहा ते वीस मिनटं आहे ना उकडण्यासाठी ठेवूया. हे काजू आहेत ना मी मगाशी उकडून घेतलेले आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, उकडल्या आहेत, तर त्याचा चीक निघालेला ना, तर तर मी त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे बघा त्याचा चीक सगळा काढून घेतलेला आहे, काढून टाकला आहे. हे बघा हे अशा प्रकारे छान प्रकारे ना शिजल्या आहेत. हे बघा अशा शिजल्या पाहिजेत. तर आता आहे ना त्याची भाजी करणार आहे. तर गॅस आपलं गॅसवर आहे ना तवा ठेवलेला आहे तापण्यासाठी. तवा असा जाड आहे ना म्हणून तापायला ठेवलेला आहे, भिडाचा तवा. तर मी त्या भाजीसाठी आहे ना ते दोन कांदे घेतलेले आहेत, टॅमॅटो घेतलेला आहे. ते कांदा आहे ना चिरून घेते आणि कांदा आहे ना बारीक चिरून घेते पहिल्यांदा, पण चिरून घेते मी बारीक. तर तवा ठेवला आहे ना तापण्यासाठी, तवा तापला आहे. तर आता याच्यामध्ये ना तेल घालते, दोन पळ्या आहे ना तेल आणि कांदा घालते. कांदा आहे ना छानपैकी पर परतून घेणार आहे मी. कांदा परतला ना की त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला टॅमॅटो घालणार आहे. त्याच्यामध्ये आहे ना बारीक चिरलेला टॅमॅटो पण ॲड करते, तो पण छानपैकी परतून घेते मी.
कांदा आणि टॅमॅटो आहे ना छानपैकी परतला ना की त्याच्यामध्ये आहे ना हे वाटलेलं वाटण घालणार आहे. म्हणजे कांदा खोबरं त्याचं आहे ना म्हणजे भाजून कांदा आणि खोबरं भाजून केलेलं आहे वाटण. तर मी आहे ना ह्याच्यामध्ये थोडंसं वाटण ॲड करणार आहे. गावी आहे ना हे अशाच प्रकारे आहे ना करून ठेवतात वाटण, पण मी छान प्रकारे आहे ना परतून घेणार.
मस्त खाना पकाना.
हम्म, तू खाणार ना नक्की?
हाँ
ओके.
दोस्तों
या
हम आपकी बहुत बड़ी फैन है. Bye bye.
हळद टाकते थोडीशी, लाल तिखट,
हाँ लाल तिखट.
जसं तिखट भाजी पाहिजे त्यानुसार टाकायचं. आणि हे छान प्रकारे आहे ना मी परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये ना मी काजू टाकणार आहे शिजलेलं. आता मी सुकीच भाजी करणार आहे, जास्त म्हणजे असं एकदम रस्सा पण नाही करणार आहे, म्हणजे मीडियम ठेवणार आहे.
थांब थांब. हं.
थोडंसंच त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये आहे ना मी पाणी ॲड करते, थोडं ॲड करते. आणि ह्या भाजीमध्ये मीठ आहे ना अगोदर जो मी वाटलेला मसाला टाकलेला आहे ना त्याच्यामध्ये थोडं टाकलेलं होतं मीठ, तर त्या त्यानुसार मी ना ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे, नाही तर भाजी खार होईल ना, त्यामुळे मी थोडंसंच घालणार. वाटलेल्या मसाल्यामध्ये अगोदरच घातलेलं असतं मीठ, खराब होऊ नये त्यामुळे अगोदरच घालून ठेवलेलं असतं मीठ. तर हे आपण बिया आहेत ना पहिल्याच उकडून घेतलेल्या आहेत ना, त्यामुळे या भाजीला आहे ना शिजायला जास्त वेळ नाही लागणार, त्यामुळे पटकन भाजी होईल. तर आपण थोड्याच वेळात ना गॅस बंद करणार आहे. आपली भाजी आहे ना तयार आहे, kajuchi bhaji. या खायला तुम्ही पण. गॅस बंद केलेला आहे, ही भाजी आपली तयार झालेली आहे.
आता आहे ना मी एका भांड्यात काढून घेते सगळी भाजी. काजूच्या भाजीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चपाती नाही बाबू, चपाती नाही, ती तांदळाची चपाती काय
ना
भाकरी आहे.
भाकरी आहे ती बाबू.
नाही,
हां ओके ओके, चपाती चपाती. अजून काय?
बटाट्याची भाजी आणि काजूची भाजी.
बटाट्याच्या काजूची भाजी करतोय तो.
हां,
ओके, आवडते तुला काजूची भाजी?
नाही हां, मम्मी तेव्हा पण देते, मम्मी तेव्हा पण देते काजूची भाजी.
नाही आवडत का रे? हां, मम्मी काय वर्षभर काजूची भाजी बनवत असते.
हां,
आता या ओल्या बियांची भाजी आहे, ओल्या बियांची भाजी चांगली लागते, खायची चांगली असते भाजी.
ओके, हां,
ओके, तर बोलव सगळ्यांना.
खायला या.
काय खायला या?
काय पण नाही. बाय.